राष्ट्रीय ही राष्ट्रीय प्रश्न असेल, स्थानिक प्रश्न असेल, आम्ही दोघं प्रश्न आम्ही लोकांसमोर घेऊन जाऊ आणि मतं मागू आणि निश्चितपणे मतदार काँग्रेसच्या बाजूने. समस्या एक नाही अनेक आहे. आपण आपण जे प्रश्न अगर मी सांगू आपले आपल्याला तर एक तर मला जे एक लिस्ट सांगतो आपल्याला, महत्वाचे विषय आहे तापी बुराईचे जे प्रकल्प आहे जिकडे शंभर कोटीचे निधी दिला गेला ते आठशे कोटीपर्यंत घेऊन गेले आहे. ते फक्त प्रशासकीय मंजुरी, निधी अजून उपलब्ध करून दिला नाही. माझे वडील जेव्हा पालकमंत्री होते त्यांनी ॲम्ब्युलन्स दिले, बाईक ॲम्ब्युलन्स दिले. ते बाईक ॲम्ब्युलन्स ॲम्ब्युलन्स इथे आता आमचे, मी दुर्गम भागातून आहे, मी सातपुड्यातून आहे, ते ॲम्ब्युलन्स दिसत नाही, त्यांचे मेंटेनन्सही होत नाही. तर असे आरोग्यांचे प्रश्न आहे, शिक्षणाचे प्रश्न आहे आणि हे सर्व प्रश्नांसाठी आम्ही ॲक्शन प्लॅन बनवू आणि निश्चितपणे लोक मतदारांसमोर आम्ही जाऊ.
इंडिया आघाडीचा उमेदवार नंदुरबार जिल्ह्यामध्ये आपण जाहीर केलेला आहे. ॲडव्होकेट गोवाल पाडवी हे इंडिया आघाडीचे उमेदवार आहेत आणि त्यांच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या आधी एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन सर्वसामान्य लोकांपर्यंत आमच्या उमेदवारीच्या संदर्भामध्ये माहिती देण्याकरता आज आम्ही ही प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि याच्यामध्ये अत्यंत सक्षम आणि ताकदीचा उमेदवार हा काँग्रेस पक्षाने इंडिया आघाडीने दिलेला आहे. आणि हा जो मतदारसंघ आहे जो काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला म्हणून इतक्या वर्षामध्ये ओळखला गेला, पुन्हा एकदा ह्या मतदारसंघामध्ये काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकवण्याकरता, इंडिया आघाडीचा झेंडा फडकवण्याकरता सर्व इंडिया आघाडीची टीम ही अत्यंत सक्षमपणे, एकजुटीने सक्षमपणे उभी राहिलेली आहे आणि ह्या मतदारसंघामध्ये काँग्रेसचा उमेदवार निवडून आणण्याकरता आम्ही सर्वजण तयार आहोत. हा मेसेज आम्हाला आज या ठिकाणी द्यायचा होता. अत्यंत ताकदीचा उमेदवार काँग्रेस पक्षाने दिलेला आहे. उच्च विद्या विभूषित, ज्यांनी एल एल एम केलं आहे, आजही मुंबई हायकोर्टामध्ये जे प्रॅक्टिस करतात, ज्यांना एक फार मोठा लोकसेवेचा आणि राजकारणाचा वारसा लाभलेला आहे, सन्मान्य के सी पाडवी साहेबांच्या माध्यमातून ज्यांनी मतदारसंघामध्ये बरीचशी कामं उभी केलेली आहेत, ज्यांचा एक चांगला गाढा अभ्यास या संपूर्ण लोकसभा मतदारसंघाचा आहे, अशा या उमेदवाराच्या पाठीमागे आम्ही सर्वजण सक्षमपणे उभे आहोत. एकंदर आमची जी प्रचाराची स्ट्रॅटेजी आहे त्याच्यामध्ये स कॉमन माणसाने जे आज आम्हाला सांगितलेलं आहे की भारतीय जनता पक्ष हा सर्व आघाड्यांवरती अपयशी ठरलेला आहे. सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली काम करणारा भारतीय जनता पक्ष हे कुठेही सर्वसामान्य माणसाला न्याय देऊ शकलं नाही. आमचे नेते सन्माननीय राहुलजी गांधी यांनी या संपूर्ण गेल्या दहा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये भारतीय जनता पक्ष ज्या ज्या गोष्टींवरती अपयशी ठरलेला असेल, मग ते युवक असेल, महिला असेल, व्यापारी असेल, या सर्व आघाड्यांवरती जिथे जिथे अपयशी ठरलेला आहे त्या सर्व गोष्टींना दुरुस्त करण्याकरता आम्ही आमच्या काही गॅरंटीज या ठिकाणी या देशापुढे जाहीर केलेल्या आहेत आणि या गॅरंटीज घेऊनच आम्ही आज या मतदारसंघामध्ये लोकांपुढे जाणार आहोत. आणि आम्हाला खात्री आहे की ज्या दिवशी इंडिया आघाडीचं सरकार या ठिकाणी या देशामध्ये सत्तेवरती येईल त्यावेळी पुन्हा एकदा काँग्रेस पक्षाने जे दिवस आपल्याला दिले होते, ज्या सर्वसामान्य माणसाच्या माणसाला केंद्रबिंदू मानून जो आपला विकास चालू होता त्या विकासाचं गाडं पुन्हा एकदा या देशामध्ये सुरू होईल. आणि ही जी गेल्या दहा वर्षामध्ये आपली हाल अपेष्टा या देशाने या देशाने अनुभवलेली आहे ही संपूर्ण संपुष्टामध्ये आल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यामुळे गोवाल पाडवींच्या रूपाने एक चांगला सक्षम उमेदवार आम्ही आज या ठिकाणी इंडिया आघाडीच्या माध्यमातून दिलेला आहे. तुम्हाला एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की ह्या महाराष्ट्रामध्ये अनेक मतदारसंघामध्ये उमेदवार बदलण्याची पाळी ही भारतीय जनता पक्षावरती आलेली आहे. मला तर असं वाटतं की ही नामुष्की नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा येऊ शकते. त्यामुळे सक्षम उमेदवार आमच्या समोर आहे हे आम्हाला मान्यच नाही. त्यामुळे असा उमेदवार आमच्या समोर आहे की ज्याला बदलण्याकरता त्यांच्याच पक्षामध्ये फार मोठी चढाओढ लागलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की गोवाल पाडवी ज्याच्या पाठीमागे एक फार मोठा कर्तृत्वाचा वारसा आहे आणि जो एक वकील आहे ज्याच्या मागे एक फार मोठा अभ्यासाची परंपरा आहे, तो आमचा सक्षम उमेदवार आहे आणि हा उमेदवार आमचा निवडणार आहे.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.